या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे निवडणुकीनंतर भाजपसोबत जातील का? शरद पवारांनी केला सर्वात मोठा गौप्यस्फोट. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये कोण बाजी मारणार याची चर्चा रंगली आहे. प्रत्येकजण त्याचा अंदाज मांडत आहे. घोडा आणि मैदान आता जवळ आहे. चार जून रोजी निवडणुकीचा निकाल लागेल, पण त्यापूर्वीच एका मोठ्या चर्चेला तोंड फुटले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील असा दावा करण्यात येत आहे. वंचित आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्या वक्तव्याविषयी पण चर्चेत आले होते. या प्रश्नावर शरद पवारांनी उत्तर दिले आहे. एका मुलाखतीत त्यांनी याविषयी मोठं विधान केलं आहे. इंडिया आघाडी लोकसभा निवडणुकीत मोठी मुसंडी मारणार असल्याचा दावा ते करत आहे. या निवडणुकीत भाजपला आसमान दाखवणार असल्याचा दावा इंडिया आघाडीतील सर्वच पक्ष करत आहे. महाराष्ट्रातील निकाल या निवडणुकीला दिशादर्शक असेल असे दावे करण्यात येत आहे. तर दुसरीकडे भाजप पूर्ण बहुमताचा दावा करत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी काँग्रेस नावाला पण उरणार नाही असा दावा केला आहे. पन्नास जागांच्या आत हे सर्व गुंडाळले जातील आणि एनडीए बहुमताने तिसऱ्यांदा सरकार स्थापन करण्याचा दावा त्यांनी केला आहे. अबकी बार चारसो पार असा नारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला आहे. लोकसभेच्या निकालानंतर कुठला पक्ष भाजपसोबत जाईल हे मी सांगू शकत नसल्याचं शरद पवारांनी या मुलाखतीत सांगितले. पण सध्या महाराष्ट्रात जशी परिस्थिती आहे तशी परिस्थिती ओढवल्यास समविचारी पक्षांची मोठ बांधण्यात येईल. त्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करू. देशाला स्थिर सरकार देण्यासाठी एक समान कार्यक्रम तयार करू आणि जर संधी असेल तर तिचा पूर्ण फायदा घेऊ असे मोठं वक्तव्य त्यांनी केलं आहे. म्हणजे केंद्रात समविचारी पक्षांचे सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर उद्धव ठाकरे परत भाजपसोबत जातील का याला स्पष्ट नकार देत शरद पवारांनी उद्धव ठाकरेंची बाजू भक्कम केली आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील का यावर तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.